होणारे हे जीवा भावाचे सगळे हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत दादा बालन ग्रुपचे सगळे कार्यकर्ते.
आनंदजी पाटील.
संदेश दिला या मंडळींना, हम सब एक है, हर कर्म अपना करेंगे, ये वतन तेरे लिए दिल दिया है, जान भी देंगे, ये वतन तेरे लिए. सोपं नाही मंडळी. हा आपल्याला समाज आणि शांतता. आता कंट्रोल माईकवरती
हॅलो, निलेशजी ढोबळे, आपण व्यासपीठावरती बसायचे. व्यासपीठाच्या मधल्या भागात उभे असलेले कृपया आपण बसून घ्या. ही शेवटची कुस्ती आपण सर्वजण पाहणार आहोत. सर्वांनी बसून घ्यायचंय, आपल्याला विनंती आहे. रॅम्पवरती उभे असलेले सर्व मागे सरकायचे, मध्ये कोणी थांबणार नाही. आपल्या सर्वांना विनंती आहे. हा सामना सर्वांना पाहायचा आहे.
पप्पू कालेकर रेफरी आहेत, ॲडव्होकेट आहेत ते पप्पू कालेकर. तळेगाव दाभाडेच्या कोर्टात आपण कधी गेला तर पाहायला मिळतील. संजय दाभाडे नॅशनलचे प्लेअर आणि उत्कृष्ट पंच, आखाडा प्रमुख. 2 गुणाची तानाजीनं कमाई केली आहे.
हॅलो, युवा सेना महाराष्ट्राचे सचिव आदरणीय किरणभाऊ साळी यांच्या ठिकाणी आगमन होते, त्यांचं मनपूर्वक स्वागत. युवा सेनाचे शहराचे देखील प्रमुख, त्यांचे देखील मनपूर्वक स्वागत. आदरणीय गिरमे साहेब, दोनही मान्यवरांचं हिंदू गर्जना प्रतिष्ठान
आक्रमक झालेला दिसतो शाहरुख खान
निलेशजी गरमे यांचं देखील सरसे स्वागत.
आणि त्यास हल्ला परतवतोय तानाजी. शबाद एकेरी पट काढण्याचा प्रयत्न मुन्नाचा आणि तिथेच पेट मारली.
हॅलो हॅलो हॅलो,
पहा ही वा ताबा घेतला 2 गुणाची. लाल 1 निळा 4.
परत खडाखडीला कुस्ती. काकेत हात घातला शाहरुख खानना.
सत्कार विचारा.
गर्दन खेच. ओ, आणि तोच डाव शाहरुखनं केलाय.
हॅलो,
2 गुणाची कमाई. 3-4.
या ठिकाणी आपल्या स्पर्धेचे आयोजक आदरणीय धीरजजी घाटे, मी यांना विनंती करतो की युवा सेना महाराष्ट्राचे सचिव युवा नेते किरणजी साळी यांचा सन्मान आदरणीय धीरजजी यांनी करावा, मी त्यांना अशी विनंती करतो.
लाल 3 निळा 4.
सोहन जुनेजा आपण देखील त्या ठिकाणी थांबायचंय. किरण भाऊ साळी यांचा सन्मान हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीने केला जातोय. त्याचबरोबर निलेशजी गिरमे यांचा देखील सन्मान धीरजींनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
ओ वाह, काळजाचा ठेका चुकवणारी अशी हे तोला मोलाची कुस्ती. परत शाहरुखनं दरम्यान रेड झोनच्या बाहेर कुस्ती. 4-4 सम समान.
Hello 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 hello.
गो 4-5. मध्यांतर लाल 4 निळा 5. किती आता शांततेनं व्यवस्थित आपल्याला स्पर्धा पार पडते ती. तुमच्या सर्वांचं सहकार्य महत्वाचं आहे. सगळ्या तमाम कुस्ती शौकीनांचं, आयोजकांचं हे नियोजन उत्कृष्ट नियोजन केलं आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ, भारतीय शैली कुस्ती संघ महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ, पुणे राष्ट्रीय तालीम संघ आणि हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीतदादा बालन ग्रुप. खाली बसा, 3च मिनिटं आहेत आता. हो,
या ठिकाणी शंतनू खिलारे यांचं आगमन झालंय, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
परत 5-5.
रोहिदास अप्पा. चॅलेंज आलेला आहे. आंतरराष्ट्रीय पंच आहेत ना रोहिदास अप्पा आमले, आंतरराष्ट्रीय स्पर्धा त्यांना पार पाडलेल्या अनेक नॅशनलच्या, आता महाराष्ट्र केसरीच्याही अहिल्यानगरला.
Out of bound, 1 point. Whistle अगोदर वाजलेले, नंतर कंट्रोल झाला आहे. Challenge loss, again 1 point.
वा, परत एकेरी पट काढला आणि परत आमने सामने शाहरुख खान विरोधात तुफानी कुस्ती. ओ
आखाड्यामध्ये असणारे सर्व थोडं मागे थांबायचंय आपण, थोडं शांततेत.
जबरदस्त टांग मारली पहा. आणि एकूण 4 आक्रमक झालाय पैलवान व्यवस्थित. दोन्ही पैलवान आक्रमण. 5-12. क्षणा क्षणाला उत्कंठा आहे. आक्रमक झालाय शाहरुख खान परत. हो वा, परत 2 गुण.
विसलवर लक्ष द्या. अविनाश टकले, अशी कुस्ती पाहण्याचं भाग्य तमाम कुस्ती शौकीनांना महाराष्ट्राला आहे. अजूनही 7 गुणांची आघाडी तानाजी झुंजुरके यांच्याकडं. दोनही आक्रमक असलेले पेलवान. 7-16, 1 मिनिट 3 सेकंद आहे ना, मजा येते ना. हा, पाहणाऱ्यांचंही काळीज धडधडधड करत या. वा, परत पटकाडण्याचा प्रयत्न धुडकावला शाहरुखना, परत काकेत हात. वा, ओ 9-16, लाख मोलाचे 45 सेकंद. ओ वा, 9-18, परत ताबा. लाख मोलाचे 17 सेकंद, लाख मोलाचे 17, 17.